नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपली सिद्धी हिटवर आलेली आहे फुल. आता ही 14 महिने आणि वरती 8 दिवस झालेले आहे. तर आज आपण हिची AI करणार आहे आणि हिला आपण WWHचं सिमन भरू. आता डॉक्टर येतात आहे, बघू कोणकोणत्या बुलचे सिमन अवेलेबल आहे, तुम्हाला सांगतोच मी. हाईट वगैरे पण एकदम फुल झालेली तिची, बघू शकता तुम्ही. आणि फुल हिटवर आलेली, जसं की एकदम ॲग्रेसिव्ह झाली आणि घाण वगैरे पण व्यवस्थित गाळलेली तिनं. तर आपण बघू कोणत्या बुलचं सिमन अवेलेबल. वर्ल्ड वाईजचंच लावायचं आहे, WWH शायरचं. तर मित्रांनो, आता एवढं ते केलेलं आहे आपण, डॉक्टर येऊन गेले आणि आपण जे हिला सिमन लावलेलं आहे ते बघू शकता तुम्ही, स्टार पी WWHचं बुल वगैरे चांगला आहे आणि त्यांच्याकडे तोच अवेलेबल होता, त्यामुळं लावून दिला, कारण पर्याय नव्हता दुसरा. आता हिला पण नेक्स्ट टाईम आपण WWHचंच लावणार आहे. इथं तर हे आपण आता केलेलं आहे. तुम्हाला ही कांडी दाखवतो मी. हे बघ, तुम्हाला आता दिसलं असेल क्लिअर, स्टार पी 2062 TT WWHचा. आणि आपण जी सिमन लावलं ते सेक्सेड लावलेलं आहे, म्हणजे जवळपास 90% चान्स हा कालवडीचाच राहील. तर आता बघू, म्हणजे आता बघू कन्सिव्ह करते की नाही सिमन. राहिली कधी चांगलीच गोष्ट आहे फर्स्ट अटेम्पमध्ये, नाही तर मग डबल आपल्याला ट्राय करावं लागेल. कारण सिद्धीची जी आई आहे ही फर्स्ट टाईमच सिमन कन्सिव्ह करून घेते. रिपीट वगैरे आईचा प्रॉब्लेम नसल्यामुळं मला तरी असं वाटतं हिला पण काही प्रॉब्लेम येणार नाही. जसं डॉक्टर बोलले फुल हिटमध्ये होती ती, त्यामुळं शक्यतो रिपीटचं काही अडचण नाही येणार. फक्त गरमीमुळंच सांगता नाही ते एखाद टायमाला. मित्रांनो, असा आपला प्रवास होता कालवड जन्माला आल्यापासून ते आपण संगोपन करून तर आज समजा जी मेन पायरी राहती, आपण सिमन वगैरे भरलेलं आहे हिला. आता बघू राहिली कधी, अजून कालवडची प्रोग्रेस वगैरे पण पुढं चांगली होईल आणि तुम्हाला तसं तर अपडेट आपण देतच राहतो. अशा प्रकारे आता सिमन पण आपण भरलेलं आहे, ते पण आपलं समजा एक मोठं काम झालेलं आहे. हिटला वगैरे व्यवस्थित येऊन वगैरे, कारण तिचं हिट पण एकदम छान होतं, जसं डॉक्टर बोलले कंप्लीट हिट वगैरे चांगला केला तिनं. बघू आता पुढं काय होतं काय नाही, तुम्हाला अपडेट देईनच मी. अजून समजा 21 दिवसानं 20 दिवसानं किंवा हिटला नाही आली 2 महिने समजा कंटिन्यू, तर आपण पकडून चालू का तिनं कन्सिव्ह केलेलं आहे आणि आपली सिद्धी आई बनणार, मोठी खुशखबरी राहीन. तर चला मित्रांनो, इथपर्यंतच्या प्रवासात तुम्ही बी सोबत होते सगळे, त्यामुळे तुम्हाला सगळे अपडेट देणं महत्त्वाचं आहे. तर चला, हा व्हिडिओ एवढाच होता. तुम्हाला हेच सांगायचं होतं की आपल्या सिद्धीला आपण सिमन वगैरे भरवलेलं आहे. तर चला, आता भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय मित्रांनो.